शेतकरी मित्रांनो, एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर आणि एकतीस ऑगस्ट या तीन ते चार दिवसाच्या कालावधीमध्ये संपूर्ण राज्यामध्ये अतिवृष्टीचं संकट शेतकऱ्यांच्या डोक्यावर घोंगावत होतं. त्या काळामध्ये झालेल्या पिकांचं नुकसान त्या सप्टेंबर महिन्यापासून आज मार्च महिना उजळला आहे का त्यांच्या खात्यामध्ये अद्यापपर्यंत त्या अनुदानाची रक्कम नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापपर्यंत अपलोड करण्यात आली नाही. या अर्थसंकल्पामध्ये बहुतेक शेतकऱ्यांना आशा होत्या की शेतकऱ्यांना कर्जमाफीचा उद्रेक होईल, यामधून नमो शेतकरी सन्मान निधीच्या वाढीव हप्त्याची तरतूद होणार आहे किंवा जे काय थकलेले ठिबक सिंचनचं अनुदान असो किंवा अन्य यो अन्य अनुदान असो, ते आता शेतकऱ्यांच्या खात्यावर कुठंतरी अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून आपल्या खात्यावर जमा होण्याचा विषय हा कुठंतरी या अर्थसंकल्पामध्ये निघेल व शेतकऱ्यांना कुठंतरी मदत होण्याची भूमिका हे सरकार घेतील का, या संदर्भामध्ये स सर्व शेतकऱ्यांना राज्यातील आस लागली होती. पण तसं काही झालं नाही आणि कर्जमाफी आणि नमोचा विषय कुठंही निघाला नाही. पण आता ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होतं त्या शेतकऱ्यांना आता एकतीस मार्चपूर्वी संपूर्ण म्हणजे जे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालं होतं, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पंचनामे झाले होते त्या सर्व जिल्ह्यांना अतिवृष्टीच्या मदतीचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि सोबतच आता त्या संबंधित ज्या ज्या पात्र शेतकरी आहेत त्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत संपूर्ण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जी काही मदत होती ती आता अतिवृष्टीच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात मदत वर्ग कर करण्याची प्रक्रिया हे सुरू झाल्याची बातमी हे समोर आली आहे. आणि सरकार किती संवेदनशील आहे शेतकऱ्यांविषयी हे आपल्याला यामधून बघायला मिळतं. सप्टेंबर महिना गेला, त्या सप्टेंबर महिन्यानंतर चार महिने गेले, चार ते पाच महिन्यानंतर कुठंतरी जाऊन आता शेतकऱ्यांना या मदतीचे निधी वितरित होण्याची प्रक्रिया ह्या सरकारमार्फत केली जात आहे. आणि हे सरकार सांगते इतका उशीर झाल्यानंतरही की आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहोत आणि शेतकऱ्यांचं हे सरकार आहे, पण कर्जमाफी द्यायला तयार नाही. नमो शेतकरी सन्मान निधीच्या जो काय निवडणुकीपूर्वी कर्जमाफी आणि नमो या दोन्ही योजनेमध्ये सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, सोबतच नमो शेतकरी सन्मान निधीची योजनेत सहा हजाराऐवजी तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ करून त्या संबंधित पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्षाकाठी नऊ हजार रुपये देऊ. पण या अर्थसंकल्पामध्ये त्या संपूर्ण आश्वासनाला फाटा देत त्या एकाही आश्वासनाची पूर्तता अद्यापपर्यंत झालेली नाही आणि या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या आसवर संपूर्ण सरकारनं पाणी फिरलं आहे. पण आता एकतीस मार्चपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीमुळे जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते आणि ज्या शेतकऱ्यांची पात्र यादीमध्ये स पंचनाम्यामध्ये त्या शेतकऱ्यांचा संबंधित शेतकऱ्यांचा सर्वे असेल, सर्वे नंबर असेल तर त्याच सर्वे नंबरवर, त्याच अकाउंटवर, त्याच खात्यावर शेतकऱ्यांच्या या संबंधित अतिवृष्टीच्या पैशाची प्र वितरण होण्याची प्रक्रिया हे सुरू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.